शिरूरच्या वाजेवाडी मांजरेवाडीचे माजी उपसरपंच रामदास मांजरे, गावचा कायापालट घडविणारे सर्वसमावेशक नेतृत्व. गावासाठी काम करण्याची त्यांची तळमळ पाहून ग्रामस्थांनी त्यांना बिनविरोध निवडून देण्याचा निर्णय घेतला. हा विश्वास सार्थ ठरवत त्यांनी सुसज्ज स्मशानभूमी, रस्ते, जलजीवन योजना, शाळा सुधारणा, मंदिर विकास अशी 1 कोटी 20 लाखाहून अधिक निधीची भरीव कामे करून दाखविली. जनतेच्या पाठबळावर उभं राहून कार्य करणारं तरुण तडफदार नेतृत्व रामदास मांजरे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, माझे नाव रामदास शिवाजी मांजरे. मी वाजेवाडी मांजरेवाडी गावचा उपसरपंच. <clears throat> उपसरपंच व्हायच्या अगोदर आमच्या गावानी, तरुण वर्गांनी, ग्रामस्थांनी सर्वांनी विचार करून आम्हाला बिनविरोध ग्रामपंचायत सदस्य निवडून दिलं. ग्रामपंचायत सदस्य निवडून दिल्यानंतर आमच्या गावाचा विकास करायचा ह्या हेतूने आम्ही सर्वांनी, सर्व ग्रामस्थांनी आणि तरुण वर्गांनी प्रयत्न करायचा. मी मनात ठरवलं की आपल्याला गावासाठी काहीतरी करायचे, गावाच्या ज्या समस्या आहे त्या आपल्याला सोडवायचे, ह्या हेतूने आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला. प्रथमतः आमच्या गावासाठी स्मशानभूमीच नव्हती, हा प्रश्न, ही समस्या आम्हाला पहिल्यापासून होती. ती पहिले आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला. त्या स्मशानभूमी सोडवण्यासाठी आम्ही सर्वांनी, सर्व तरुण वर्गांनी, ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतमधून सर्वांनी प्रयत्न केले. मी स्वतःहून सर्वांनी स्वतःहून प्रयत्न असे केले की अमित सोनवणे, चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून आम्ही पहिलं पत्राशेड च्या का याच्यासाठी स्मशानभूमीसाठी पत्राशेड चं पहिलं काम हाती घेतलं आणि स्मशानभूमीसाठी जागा नव्हती, ती जागा उपलब्ध केली आणि अशोक बाप्पू पवार यांच्या माध्यमातून 10 लाखाचा निधी आम्हाला त्यांच्याकडून उपलब्ध झाला. त्यांचा मागोवा घेतला, त्यांचा पाठपुरावा आम्ही घेतला. त्यानंतर स्मशानभूमीचा प्रश्न हाती घेतल्यानंतर रस्त्यांचे प्रश्न होते. रस्ते नसल्यामुळे लोकांना येण्या जाण्याचा खूप मोठा प्रश्न होता. आतमध्ये मध्ये रस्ता नसल्यामुळं मंदिर आहे आमचं डोंगराच्या तिथं मध्यभागी, तर तिथंच नेमकं जायला रस्ता नव्हता, मंदिराकडे जायला रस्ता नव्हता. त्याच्यानंतर आम्ही सर्वजण तिथं एक सप्ताह असतो, गणपती बसवतो, त्याच्यानंतर सार्वजनिक नवरात्र उत्सव असतो, त्या ठिकाणी जायला रस्ता नव्हता. तर तो एक रस्त्याचा महत्त्वाचा प्रश्न आम्ही सर्वांनी बसून तो एक मिटवला. त्याच्यामुळं गावाच्या मध्यवर्ती ठिकाणाहून आम्ही तिकडे वरती सर्वजण गावातले तरुण, ग्रामस्थ सर्वजण वरती सोप्या पद्धतीने जातो आहे. तिथं आमच्या गावाला चौथीपर्यंतच शाळा आहे.
तर चौथीनंतर करंदी या गावात दहावीपर्यंत जावं लागते सर्व मुलांना. तर जातानी तिकडेही जाताना हायवेवरून जावं लागायचं मुलांना किंवा कॅनलचा रस्ता होता, चिखलातून जावं लागायचं. तर ते एक हायवेने जर गेलं तर ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढत होतं आणि कॅनलने जर गेलं तर चिखलाने सायकली गुंतणे किंवा जाणं येणं अवघड होत होतं. मग तो प्रश्न महत्त्वाचा होता की बाबा चौथीनंतर जी मुलं शाळेत जात होती करंदीसारख्या ठिकाणी, तर तिथून जायला एक रस्त्याचा सर्वात मोठा प्रश्न होता. तर त्याच्यासाठी आम्हाला रवी बाप्पू काळे आणि अजितदादा यांच्या माध्यमातून आम्ही 13 लाखाचा निधी तिथं टाकला आणि सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तिथं पूर्ण केला आहे करंदीमध्ये शाळेतील मुलांसाठी. पूर्वी आम्हाला मी उपसरपंच व्हायच्या अगोदर आरोचं पाणी किंवा विहिरीचं पाणी हे करायला लागायचं, तर किंवा बाहेरून आरोचं पाणी यायचं, जारचे पाणी ते विकत घ्यावं लागायचं. तर आम्ही माजी आमदार अशोक बाप्पूंकडं पाठपुरावा करून पाणी RO प्लॅन्टची एक समस्या आम्ही गावासाठी ती सोडवली. RO plant बसवला आणि त्या माध्यमातून आमच्या गावाचं शुद्ध पाणी आम्हाला पिण्यासाठी मिळाले. आम्ही ग्रामपंचायत माध्यमातून सार्वजनिक वडू या ठिकाणून केमच्या लोक आमच्या शिबिरासाठी येतात किंवा डोळ्याची तपासणी असेल किंवा आरोग्याची कोणतेही बाबा तापाचे असेल याचे असेल तर त्याचे आम्ही शिबिरं निश्चितच गावासाठी ते कॅम्प केले होते. आम्हाला आमच्या गावासाठी एक शाळेसाठी म्हणून आम्ही CSR फंडातून एक प्रयत्न करतो आहे. एक दोन कंपन्यामधून त्याच्यातून आम्हाला संडास बाथरूमची सोय शाळेसाठी, जी जिल्हा परिषद शाळा आहे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे की संडास बाथरूम आमच्या शाळेसाठी मिळावं म्हणून. आणि त्यानंतर रस्त्यांच्या काही समस्या राहिल्यात ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्या माध्यमातून आम्ही अमोल कोल्हेंकडेही रस्त्यांच्या बाबतीत पत्र दिले, पत्रव्यवहार केला आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही हे केले, त्याचा पाठपुरावा करतो आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला गावाला एक चांगल्या पद्धतीचा निसर्गरम्य असं वातावरण आहे, त्या ठिकाणी आम्ही एक झाडांचा प्रोजेक्ट हाती घेतो आहे. एवढ्या एक महिनाभरात आम्ही 500 ते 600 झाडं डोंगरावरती, मंदिराच्या कडेनी, स्मशानभूमीच्या कडेनी आणि रस्त्याच्या कडेनी सर्व ग्रामस्थ आणि सर्व तरुण वर्ग आम्ही तो लावणार आहेत. ते एक पुढचं नियोजन आहे. गावच्या पाण्यासाठी पूर्वी खूप वर्षापूर्वीची एक टाकी होती, तर त्या नंतर जलजीवनचं माध्यमातून आम्हाला जवळजवळ 1 कोटी 75 लाखाचा निधी मंजूर झाला जलजीवनसाठी आणि जलजीवनच्या याच्यामध्ये आमचं 70% काम पूर्ण झाले. त्या याच्यामध्ये टाकीचं काम झालं आहे, पाईपलाईनचं काम झालं आहे आणि आरोचंही काम, आरोसाठी सुद्धा आम्हाला 10 लाखाचा निधी मंजूर झाला आणि ते काम पूर्ण झाले आणि त्या माध्यमातून आम्हाला गावाला शुद्ध पाणी मिळणार आहे. आमच्या गावाने <clears throat> प्रथमतः निवडणूक लागायच्या अगोदर सर्व तरुण वर्गांनी, सर्व तरुण वर्गाचं मी खरोखर अभिनंदन करतो. तरुण वर्गांनी विचार करून की आपल्या गावाला 3 सदस्य म्हणून निवडून द्यायचे, पण ते पण बिनविरोध द्यायचे का तर निवडणुकामध्ये खर्च होतो किंवा ह्या सगळ्या गोष्टी हे न करता, भांडणे तंडणं न करता आपण चांगला एक उपक्रम समाजासाठी आणि राज्यासाठी ठेवायचा ह्या हेतूने आम्हा 3 सदस्यांना, मी स्वतः, त्याच्यानंतर श्वेता भानुदास मांजरे आणि सुरेखा रमेश मांजरे ह्या 3 सदस्यांना आमच्या गावाने बिनविरोध निवडून दिलं आहे. त्याबद्दल गावचा मी आभारी आहे. यापुढील काळातसुद्धा आम्ही गावच्या विकासासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहू आणि अशा पद्धतीची आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद.